काय भाव गेला का काही? अडोतीस पन्नास, अडोतीस पाच, अडोतीसशे पाच रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी माल आहे. कुठला माल आहे? सौकी. काय भाव गेला काका? चार हजार पाच पंचावन्न, चार हजार पंचावन्न रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे एकदम. कुठला माल आहे? वरवंडी. काय भाव गेला काका? एकोणचाळीसशे पस्तीस, एकोणचाळीसशे पस्तीस रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. कुठला माल आहे काका? देवळ्याचाच आहे का? काय भाव गेलाय काका? एकोणचाळीस चाळीस. कुठला माल आहे? तीन हजार नऊशे चाळीस रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेला काका? एकोणचाळीस पंचवीस. कुठला माल आहे? तीन हजार नऊशे पंचवीस रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर क्वालिटी आहे. बियाणं कोणतं आहे? येलोरा. काय भाव गेला आहे? चार हजार पस्तीस. कुठला माल आहे? लोणेर. चार हजार पस्तीस रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे काका? बेला. काय भाव गेला काका?
हा हो, एकोणचाळीस.
एकोणचाळीसशे. कुठला माल आहे? मटाने. तीन हजार नऊशे रुपये गेलेला आहे. बघू शकता. जुना. काय भाव गेला काका?
आणि अडतीस.
अडोतीसशे. कुठला माल आहे? तीन हजार आठशे रुपये गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेलो? अडोतीसशे. कुठला माल आहे? मटाने. अडोतीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता. बाजूला जा. काय भाव गेलो काका? काय भाव गेलो?
एक्केचाळीस साठ.
एक्केचाळीस साठ. कुठला माल आहे? चार हजार एकशे साठ रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का? काय भाव गेलो? सदोतीस पन्नास. कुठला माल आहे? सदोतीसशे पन्नास गेला. ॲव्हरेज क्वालिटी आहे. बघू शकता.
काय भाव गेला बाबा?
पंचावन्न.
हा, एकोणावीसशे पंचावन्न. खाद घे, खाद आहे. एकोणावीसशे पंचावन्न गेलेली आहे. काय भाव गेला काका हे?
एकोणचाळीस पंचेचाळीस.
अं, कुठला माल आहे?
देवळ्याचा.
एकोणचाळीसशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये गेलेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी आहे.
सकाळी नव्हते वाटतं.
काय सकाळी.
हा, मग काय भाव गेला दादा?
चार हजार पाच.
चार हजार. कुठला माल आहे? चार हजार रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी आहे. बघू शकता. काय भाव गेला दादा?
एकवीसशे पाच.
एकवीसशे पाच. हम्म. काय भाव गेलाय काका?
चार हजार रुपये.
चार हजार. कुठला माल आहे?
वासगाव.
वाजगाव. बरं बरं. चार हजार रुपये गेलेला आहे, बघू शकता.
दादा, इकडे.
काय भाव गेलो? किती किती? सत्तावीसशे रुपये गेली आहे. काय भाव गेली आहे?
बावीस पासष्ट.
बावीसशे पासष्ट. बघू शकता, खाद आहे. बावीसशे पासष्ट रुपये गेली आहे. काय भाव आहे? काय भाव आहे? हा, बावीसशे बाराशे पन्नास. खाद आहे. बावा बाराशे पन्नास रुपये गेलेली आहे, बघू शकता.
ए रमन, अरे त्या दोन पाट्या टाक, काही टेन्शन नाही. पाहुणा आपला खेळ.
काय भाव आहे बाबा?
अहो, चार हजार पंधरा.
चार हजार पंधरा.
पंधरा.
बरं बरं. चार हजार पंधरा रुपये गेलेला आहे. कुठला माल आहे?
देवळा.
देवळ्याचाच आहे का? बघू शकता. काय भाव गेले?
एकवीसशे पंच्याऐंशी.
एकवीस पंच्याऐंशी. बघू शकता, खाद आहे. एकवीसशे पंच्याऐंशी गेली आहे. काय भाव गेला हे?
बेचाळीसशे पस्तीस.
बेचाळीस पस्तीस. कुठला आहे? बेचाळीसशे पस्तीस गेला आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? किती? एकोणचाळीस साठ. तीन हजार एकोणचाळीसशे साठ रुपये गेलेला आहे, बघू शकता. ॲव्हरेज माल आहे. कुठला माल आहे? बोरचा आहे का? काय भाव गेला काका? एकोणचाळीसशे. कुठला माल आहे? तीन हजार नऊशे रुपये गेलेला आहे, बघू शकता. काय भाव गेला आहे?
तेवीसशे पंच्याण्णव.
तेवीसशे पंच्याण्णव. तेवीसशे पंच्याण्णव रुपये गेलेले आहे. खाद आहे, बघू शकता.